सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे या ठिकाणी सुषमा राजेश गुंड या महिलेची घरासाठी प्लॉट देतो म्हणून दुसऱ्याचा प्लॉट दाखवून सहा लाखाची फसवणूक केली त्या महिला एस टी महामंडळामध्ये वाहक म्हणून कार्यरत आहेत कृपया आमच्या सोशल मीडियाने न्याय मिळे दखल घ्यावी मी सुषमा राजेश कुमार मुंड एस टीमध्ये सासवड सासवडला मी एस टीमध्ये कामाला आहे पंधरा वर्ष मला सर्विस्त झालेली आहे मी जागा खरेदी करण्यासाठी तानाजी अर्जुन मराठे यांच्याकडून त्यांनी माझ्याकडून सहा लाख रुपये त्यांना घेतले ते घेतले त्यांना मी त्यांना तीन लाख ऐंशी हजार रुपये रोख दिले दोन लाख तीस हजार रुपये चेकने दिले त्यांनी एक वर्ष झालं मला जागा तुमच्या नाव करतो हे करतो तरी त्यांनी काय जागा काही नाव केली नाही मग मी त्यांना सहा महिन्यापूर्वी बोलले की मला मग माझे पैसे देऊन टाका मला लागतात ते पैसे म्हणून तर ते व्यक्ती पैसे पण देत नाही आहे तुम्हाला काय करायचं ते करा त्यांची बरेच वेळा का नाही ब मी त्यांना फोन केला की बा आज द्या उद्या द्या असं तारखं सारखं देत राह तिथं तारखा पण देतो आणि हे पण करतो येतं तर टायमिंग पण देतो टायमिंगला पण तो पैसे देत नाही आहे टा मग आता मी त्या त्यांची फुले डिशनला तक्रार देण्यासाठी गेली खंडाकडे साहेब म्हणून आहे त्यांच्याकडे मी तक्रारना अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्यांच्याकडे तक्रार दिली होती मी ते म्हटले होते की सा त्यांना फोन करून बोलवतो मग पण काय त्याच्यावरती त्यांनी प्रतिक्रिया केलेली नाहीये दोन चार रुपये त्यांच्याकडे जाऊन आलेले आहे त्याच्यावरती त्यांनी काहीच अजून नोंद करून घेतलेली नाही आहे ते पी आय साहेबने खंडाळे बोलावून म्हणले की त्यांच्यावरती एफ आय आर करून गुन्हा दाखल करा खंडाळे साहेब म्हणले की त्यांचे तपास करून एफ आय आर पंधरा दिवसापूर्वी मी ही ना एफ आय आर करत त्यांची प्रकरण दिली होती दे। पण त्यांनी अजून पण एफ आय आर माझी काय दाखल करून घेतले नाही खंडाबाई साहेब अजून चौकशीच करत होते मी एक प्रेग्नेंट लेडीज आहे तरी सर्व पत्रकारांनी आणि मीडियावाल्यांनी माझ्या या तक्रारीची ना दखल घ्यावी माझ्या गरिबीची गरिबीतून मला एक न्याय मिळावा एवढीच माझी इच्छा आहे